हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, आजचा वार आहे गुरुवार आणि टायमिंग सांगते ताईंनो, संध्याकाळचे वाजलेले आहे सात. आभाळ येते ताईंनो आता आणि पाऊसही पडना आणि नुसतं गरम व्हायला लागलेलं आहे आणि हवासुद्धा बंद झालेली आहे, वाऱ्याचा पत्ता नाही, त्यामुळे एवढं गरम होतं आहे आणि संध्याकाळी किचनमध्ये तर नकोच वाटते. सकाळी थोडंफार दहाच्या अगोदर किचनमध्ये थोडंसं काम करायला बरं वाटतं, पण दहानंतरसुद्धा किचनमध्ये सकाळीसुद्धा गरम होतं आणि संध्याकाळी तर भयानक प्रचंड गरम होतं. तर चला म्हटलं आज किचनमध्ये जास्त वेळ न घालवता झटपट अशी रेसिपी बनवते, तर तीच तुमच्याशी आज शेअर करते. तर बघा, मटकी होती फ्रीजमध्ये, खूप दिवस झालं भिजत घातलेली आणि डब्यामध्ये तशीच राहून गेलेली. तर ते मटकीची आता मी काय करते, भाजी बनवते, जशी की मिसळपाव वगैरे. तर आता त्यासाठी मटकी मी गरम पाण्यामध्ये हळद मीठ टाकलं आणि ती उकडायला टाकलेली आहे एका बाजूला, आणि एका बाजूला मोठं पातेलं घेतलं, त्यामध्ये अर्धा लिटर पाणी टाकलं. तर ताईनं त्यामध्ये टाकलेले आहे दीड वाटी साखर, म्हणजे पावशेरच्या आसपास असेल साखर, तर अशी ही साखर टाकली. आणि सायंकाळचं टायमिंग आहे, तर मग आता वारं थोडं सात वाजताचा या दरम्यान बंदच असतं, म्हणजे हवा नव्हतीच, तर मग खिडकी वगैरे ओपन केली आणि जाळी लावून टाकली. मच्छर पण येतात आतमध्ये, त्यामुळे जाळी वगैरे लावून टाकली. तर असो आता इकडे पाक पण करायला ठेवलेला आहे साखरेचा, मटकी उकडते एका बाजूला. तर आता इकडे मी गुलाबजाम करायला घेते. गोविंदचं पॅकेट आहे बघा, आणि एवढं काय खास नाही मला वाटलं ते गुलाबजाम, त्याचे काय आवडले नाही आहेत, पण जसं म्हणजे अवेलेबल होतं तसं जे भेटलं ते आणलेलं होतं मी. तर वेगवेगळ्या ब्रँडचे मी वापरते, म्हणजे असं प्रत्येक वेळेस एकच असं नाही, जसं भेटेल तसं ते आणत असते. तर आता ते मळून घेते थोडं थोडं पाण्यामध्ये, आणि एखाद्या पिठाला बघा जास्त पाणी लागतं, एखाद्या पिठाला कमी पाणी लागतं. आणि ह्याला मी किती पाणी ओतत होते आणि एक कपभराच्या वरती पाणी ओतलं, पण तरीही ते पीठ ना मला असं चांगलं असं वाटत नव्हतं आणि त्याला असं स्क्रॅच प पडतील असं वाटत होतं गोळे बनवताना. आणि इतकं घट्ट असं पीठ मळलं किंवा असं मुलायम जर पीठ मळायचा प्रयत्न करत होते तर ते पीठ असं एकजीव होत नव्हतं. पण नंतर काय केलं, जरा वेळ मी त्याला तूप वगैरे लावलं आणि झाकून ठेवलं आणि त्यानंतर मग गोळे बनवून घेतलं. तुम्ही इथं बघू शकता मी पीठ मळते. सुरुवातीला असं वाटत होतं ते पातळ होतं की काय आणि खूप पाणी झालं माझ्याकडून, पण नाही ताईनो. त्यानंतर एकदम ते सगळं पाणी शोषून घेतलं आणि पीठ मळून झाल्यानंतर पूर्णपणे त्याला असं वा गोळे बनवायला घेतले, पण त्याला स्क्रॅच पडत होते. मग त्यानंतर मग मी म्हटलं जरा वेळ याला झाकून ठेवून देते आणि त्यानंतर मग गोळे बनवते. तर ताईनं एक महत्त्वाची गोष्ट सांगायची विसरून गेली की लाईटच नाही आहे ताईंनो. आणि मी जसं म्हणजे आज गुरुवार होता तर आमच्याकडे गुरुवारची लाईट हाफ असते, आपण संध्याकाळी सात वाजेपर्यंत येते, सकाळी जरी गेली तर संध्याकाळपर्यंत येते. पण आज संध्याकाळी आठ साडेआठ वाजल्या तरी लाईट आलेली नव्हती आणि मी व्लॉग स्टार्ट केलेला होता. तर असं ताईनो, चार्जिंगचे बल्ब आहेत तर त्याच्यावरती हे मी शूट करत आहे. तर आता इकडे बघा, ते पीठ मी झाकून ठेवून दिलं. मटकी पण चांगली आपली उकळलेली आहे. गुलाबजामचा पाक तयार होतोय. तर आता झटपट आपण मिसळ बनवायला घेऊया. जिरे मोहरीची फोडणी घातली आणि त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलाय, तो टाकला, मस्त असा परतून घेतला थोडासा हलकासा. त्यानंतर लगेच मी काश्मीरी लाल मिरची पावडर, हळदी पावडर आणि धना पावडर टाकलेली आहे. मिक्स करून घेते आणि त्यानंतर जी काही आपण मास्टर ग्रेव्ही तयार केलेली होती मागच्या आठवड्यामध्ये, आता याला आठ दिवस झाले, संपतही आलेली आहे ग्रेव्ही. आठ दिवसाच्या वरती नाही ठेवायची, पण आठ दिवस चालू शकते, आठ ते दहा दिवस. तर चला, ही ग्रेव्हीतले दोन चमचे मी टाकलेले आहेत आणि ह्या ग्रेव्हीचा मला इतका फायदा झालेला आहे ताईंनो, तुम्हाला सांगते की लाईट नसली तरी ती मला वापरता येते किंवा अचानक मला पटकन डबे बनवायचे, डबे डब्यासाठी भाजी बनवायची तर त्यामध्ये सुद्धा एक दोन चमचे ग्रेव्ही ही टाकली ना, एकदम भाजीची चव भन्नाट लागते. सेम हॉटेलमधल्या भाजीची चव जी असते ती ह्या भाजीला येते. तर ती ग्रेव्ही जी आहे ती त्यामध्ये टाकली, मिक्स करून घेतली. घरचा काळा मसाला जो आहे तो एक चमचा टाकलेला आहे. मिसळ म्हटलं की जराशी तिखट नको आहे, फक्त तर्रीदार पाहिजे. तर एक चमचा टाकला आणि मीठ टाकलेलं आहे आणि आलं लसूण पेस्ट टाकली एक चमचा. आणि त्यानंतर जी काही आपण उकडून घेतलेली मटकी जी आहे ती त्यामध्ये दिलेली आहे टाकून. तर हळद मिठामध्ये आपण थोडीशी म मटकी वाफलवून घेतलेली आहे, म्हणजे थोडीशी उकड घेतली त्याची. तर अशा पद्धतीने तुम्ही मिसळ करून बघा ताईंनो, खरंच खूप छान घट्टसर होतं, दाटसर. तर फक्त मटकी मटकी टाकलेली आहे, पाणी थोडंसं मी बाजूला ठेवलं आहे कारण की ते पाणी आपण एकदम नाही ओतायचं, फोडणी चांगली बसणार नाही तडका वगैरे. तर मटकी टाकली आणि मिक्स करून घेतलं. तो मसाला जो आहे तो मटकीमध्ये चांगला मुरला पाहिजे किंवा नाही का असा मटकीला लागला पाहिजे तो तिखट मिठाचा मसाला. आणि त्यानंतर मग थोडं थोडं करून पाणी ओतायचं आणि मस्त अशी मिसळ म्हणजे भाजी आपली जी आहे मटकीची ती तयार होते. म्हणजे या पद्धतीने भाजी केली तर भाजीचा जो काय रंग, तर्री जो आहे किंवा भाजीला येणारा जो काय दाटसरपणा आहे ना तो येतो. जर आपण भक्कन असं पटपट सगळं टाकून दिलं तर त्या भाजीला दाटसरपणाही येणार नाही आणि चवही येणार नाही आहे आणि रंगसुद्धा भाजीला त्या पद्धतीने जर भक्कन पाणी ओतलं तर येत नाही आहे. तर ताईनो, यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि वरून आपला टाकलेला आहे सुहानाचा मिसळ मसाला. तर तो मी वरूनच वापरते. बरेच सारे मसाले भाज्यांमध्ये मी असे वरून वापरते कारण की जो काय तो मसाल्याचा फ्लेवर आहे ना तो त्या भाजीला आहे असा राहतो. तर भाजीला एकदा उकळी आणून द्यायची चांगली अशी खळखळ आणि त्यानंतर झाकण न ठेवता किंवा अर्धवट झाकण ठेवून भाजी ही पाच ते दहा मिनटं शिजवून घ्यायची किंवा उकळवून घ्यायची. म्हणजे भाजीचा रंग जो आहे, तर्री जी आहे ती जशी तशी राहते. तर त्यानंतर बघा इकडे गुलाबजामचं पीठ जे मी झाकून ठेवलेलं होतं ते आणखीनसुद्धा मुलायम झालेलं नव्हतं किंवा असं मला असं जर त्याचे गोळे बनवले तर त्याच्यावर स्क्रॅच पडल्यासारखे, रेषा पडल्यासारखे दिसतील असं वाटत होतं. म्हणून पुन्हा मी त्याला पाण्याचा हात लावून पुन्हा हे पीठ मळून घेतलं. त्यानंतर मला थोडंसं पीठ हे सैलसर झाल्यासारखं वाटेल. ह्या पिठाला मला खूप पाणी लागलं असं वाटत नव्हतं. गुलाबजामच्या पिठाला शक्यतो जास्त पाणी लागत नाही, एक कप भराच्या वरती लागत नाही, पण ह्याला मला दीड पावणे दोन कप असं पाणी लागलं असावं.
मी काय मोजून नव्हतं घेतलं, पण अंदाजे तर जास्त लागला असेल. इकडे लगेच मी गुलाबजामचे गोळे करून घेतले आणि तळून घेतलेले आहेत तेलातून. तर चला आपली भाजी तयार आहे, पाकही तयार आहे आणि इकडे आपले गुलाबजामचे गोळे जे आहेत ते तळूनसुद्धा मी घेत आहे. तर अगदी कमी वेळेमध्ये झटपट होणारा हा आजचा मेनू आहे. तर आता इकडे बघा मी गुलाबजाम तळते, पाक तयार होता आणि त्या पाकामध्ये मला हे गुलाबजाम टाकायचे होते, पण त्याआधी समीक्षाने खायला सुरुवात केलेली. तर म्हटलं इतकं छान टेस्ट आहे ना, खूप छान टेस्ट आहे. तिला ते आवडले गुलाबजाम. मुलांना कोणत्याही प्रकारचे म्हणजे कोणत्याही ब्रँडचे त्यांना गुलाबजाम ते आवडतातच, किंवा घरी शिळ्या चपातीचे जरी गुलाबजाम केले किंवा ब्रेडचे जरी केले तर ते आवडीनं खातात. तर आता इकडे पाक बघा कशा पद्धतीने मी केलेला आहे. चिकटपणा पाक चिकटपणा पाकाला आला की समजायचं पाक तयार आहे. जास्त आपल्याला साखर होईपर्यंत पाक ठेवायचा नाही किंवा जास्त कमी पा पाण्यासारखा पण नाही ठेवायचा. असं थोडासा चिकटपणा आला पाकाला की गॅस बंद करून द्यायचा. तो पाक थंड झाल्यानंतर आणखीन चिकट किंवा घट्ट होतो. आता पाकही थोडासा नॉर्मलसा गरम आहे आणि गुलाबजाम पण गरमच आहे, जे आपण गोळे तळून घेतलेले आहेत ते.
आपलं पण झालंय.
तर हे गरम गरम गोळे मी त्या पाकामध्ये टाकलेले आहेत आणि याला थोडंसं मिक्स करून घेते. तर बघू शकता मस्त असे आपले गुलाबजाम इकडे तयार झालेले आहेत.
अरे ते जेवताना घ्यायचं दादा.
याला आता दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवून देऊया एका बाजूला. तर तोपर्यंत आपण पाव वगैरे शेकून घेऊया तव्यावरती. इकडे लगेच गॅस ऑन केला आणि तवा ठेवलेला आहे, जो की आता आपल्याला मिसळ पाव म्हणजे थाळीच करायची आहे, जेवायला बसायचं. तर त्याआधी आपण जे काही पाव आणलेले आहेत ते त्याला थोडंसं बटर किंवा तूप लावून शेकून घ्यायचं. म्हणजे जेवणाची जी काही रंगत आहे किंवा जेवणाची जी काही चव आहे ना ती अप्रतिम लागते. तर चला याच्याबरोबर ज रात्रीचा जेवणासोबत सुद्धा मठ्ठा वगैरे असेल ना पुदिना टाकलेला तर खूप छान आणखीनच छान लागेल. तर माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी नाही तो स्किप केलेला आहे. तर ताईनो इकडे आता पाव बघा मी तूप टाकलेलं आहे तव्यावरती आणि मस्त असं तुपावरती हे पाव मी भाजून घेते, शेकून घेते हलकं असं आणि त्यानंतर लगेच मी थाळी बनवून. असं काय रात्रीच्या जेवणाचा फक्कड बेत असला की मुलांच्या तर आवडीचाच असतो. पटकन मुलांना असं काय बनवलेलं असलं की भूक लागते. बनवायच्या अगोदरच काय बनवणार आहे आणि कधी होणार, किती वेळ लागणार हे असं चालू असतं. म्हणून पटकन आता त्यांना मी त्यांच्यासाठी एक थाळी बनवून देते, म्हणजे दोघांनाही बनवून देते, दोघंही जेवण करतील. टायमिंग सांगते लगेच पावणे आठ आठ म्हणजे होतातच. अर्धा पाऊण तासामध्ये हे माझं झालं होतं स्वयंपाक. तर चला थाळी भाजी बघू शकता, भाजी एक नंबर झालेली ताईनो, त्या ग्रेव्हीची भाजी मस्तच होते. तर चला पाव शेकलेले पाव ठेवलेले आहेत, त्यानंतर आपले तयार गुलाबजाम आहेत ते पण ठेवलेले आहेत आणि भाजीवरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली, कांदा पण घेऊ शकता, काकडी वगैरे, त्याचबरोबर फरसाण फरसाण ठेवलेला आहे एका प्लेटमध्ये. आणि भाजी इतकी छान झालेली की त्या भाजीला फरसाणची सुद्धा गरज वाटत नव्हती, पावासोबत सुद्धा ती भाजी खाल्ली तर इतकी छान टेस्ट येत होती. तर चला हे दोघं जण इकडे बसलेले आहे जेवण करायला. तर आता दादा आणि समीक्षा बघा कसे म्हणतात ते.
जेवण चांगलं झालंय.
हम्म.
हा.
समीक्षा, कसं आहे आपला रात्रीचा बेत?
छान.
आवडला तुम्हा दोघांना?
हो.
दादा तुला आवडला?
तर चला रात्रीचं जेवण साडेआठपर्यंत सगळं असं आवरलं हॉलमधलं आणि त्यानंतर किचनमध्ये आलेली आहे. किचनमध्ये जो काय आता शिल्लक राहिलेला जो काय स्वयंपाक होता तो मी जेवण होतं ते मी काढून घेते. भाजी आहे शिल्लक राहिलेली ती सुद्धा एका वाटीमध्ये काढून ठेवते. त्याचबरोबर गुलाबजाम आहेत ते जसेच तसे मी पातेल्यात ठेवणार आहे. डबाच नाही आता मध्ये मी खाऊ बनवलेले होते ते सगळे खाऊन डबे भरलेले आहेत, त्यामुळे डबा नव्हता माझ्याकडे गुलाबजाम भरण्यासाठी. तर ते तसंच पातेले मी ठेवून दिले, पाण्यामध्ये ठेवणार आहे, मुंग्या वगैरे लागू नयेत म्हणून. उन्हाळ्यामध्ये आता मुंग्यांचं प्रमाण वाढलेलं असतं. तर असो ते म्हणजे दुसऱ्या दिवशी गुलाबजामचं पातेलं जे आहे ते रिकामं होणार आहे, त्यासाठी मी तसं ठेवलेलं आहे. एक दिवस जास्तीत जास्त राहतात माझ्याकडे गुलाबजाम. तर आता लगेच भांडे घासायला घेतलेले आहेत. भांडे पण काही जास्त फारसे असे काही पडलेले नव्हते, असं काही चपाती पीठ वगैरे भाकरी वगैरे केलेलं नव्हतं. भाकरी कुठं चपाती केले की ते पिठाचा खूप राडा होतो. तर पटकन असं भांडे घासून घेतले, शिंकसुद्धा घासून घेतलं. शेवटचं भांडं म्हणून हे शिंकवरूनसुद्धा शेवटी मी हात मारून घेते. सिंक आणि सिंकच्या कडेचा भाग आहे तो थोडासा स्वच्छ करून घ्यायचा, म्हणजे रात्रभर त्याच्यावर मच्छर किंवा किटाणू वगैरे जमा होत नाही. कितीही आपण भांडे घासताना सिंक घासू द्या, पण शेवटी त्याला थोडासा हात मारून घ्यायचा, साबणाचा असेल लिक्विडचा असेल, शेवटी हात मारून घ्यायचा सिंकवरून. सिंक एकदम चकचकीत निघतं. भांडे घासून झाल्यानंतर सुद्धा सिंकला थोडाफार तेलकटपणा राहिलेला असतो आणि तो तेलकटपणा म्हणजे शेवटून आपण हात मारला की तो निघून जातो आणि सिंक आपलं चकचकीत क्लीन राहतं. तर आता इकडे गॅस सगळी किचन ओटा सगळं आवरून घेतला. जो काय स्प्रे मी तयार केलेला आहे लिक्विड, तर त्याच लिक्विडने मी हे सगळं पुसून घेते आणि ओलं कापड तो स्प्रे मारल्यानंतर ओला कापडाने पुसून घ्यायचं. तर ताईनं तो स्प्रे मारल्यामुळे ना एक छान असा सुगंधसुद्धा येतो, म्हणजे वास येतो आणि त्याचबरोबर मच्छर वगैरे माशा वगैरे सुद्धा आपल्या घरामध्ये होत नाही आहेत. त्यानंतर बघा सगळं काम झालेलं आहे आणि उद्याच्या जेवणाची तयारी. तर सकाळच्या जेवणाची तयारी बरीचशी तयारी आपण रात्रीच करून ठेवायची. म्हणजे काय होतं सकाळी काय भाजी करू काय नाश्ता बनवू ह्यातच आपला बराचसा वेळ जातो आणि मग तिथून पुढे मग स्वयंपाक बनवायचा आणि मग दुपारचं जेवण, त्यात मग आपला कधी दिवस निघून जातो तेच काही कळत नाही. त्यामुळे ना बरंच सारं नियोजन जे आहे ते रात्रीच अशा पद्धतीने जर करून ठेवलं तर सकाळी आपण पटकन स्वयंपाकाला लागू शकतो. अगदी सकाळचा स्वयंपाक दोन तासात जर तुमचा होत असेल तर अशी जर तयारी केली तर अगदी अर्ध्या ते एक तासामध्ये सगळा स्वयंपाक, नाश्ता, दुपारचं जेवण वगैरे होऊ शकतं. तर इथे बघा शिंकला मी जाळी लावलेली आहे, सिंक पॅक केलेला आहे. त्याचबरोबर नाश्त्याची तयारी जे काय तेलाची कढई आहे ती सुद्धा झाकून ठेवली. गुलाबजाम आहेत ते पाण्याखाली ठेवलेले आहेत, म्हणजे पाण्यात ठेवलेले आहेत. तर आता इकडे बघा तुम्हाला मी उद्याची तयारी काय केलेली आहे ते दाखवते. मुगाची डाळ ठेवलेली आहे, घेतलेली आहे म्हणजे वरण करायला. तर त्यानंतर तांदूळ घेतलेला आहे, जेवढा काय तुम्हाला भात करायचा आहे तेवढं. तर हे डाळ तांदूळ म्हणजे वरण भाताची आपली एका बाजूला तयारी आहे. त्याचबरोबर भाजी करण्यासाठी बघा मी फ्लावर घेतलेला आहे.
तर हा फ्लावरचे देठ वगैरे काढून ठेवले, सकाळी फक्त बारीक असा कट करून भाजी बनवायची. तर त्यानंतर सॅलड, काकडी, गाजर घेतलेला आहे, दोन बटाटे आहेत फ्लावरमध्ये टाकून त्याची भाजी बनवणार आहे. त्याचबरोबर एक लसणाचा म्हणजे लसूण देखील ठेवलेला आहे. लसूण या वेळेला ना तुम्ही सोलूनसुद्धा ठेवू शकता वेळ असेल तर. तर चला अशा पद्धतीने ही रात्रीची मी तयारी करून ठेवलेली आहे. एवढे गुलाबजाम जे तुम्हाला दिसतात ते दुसऱ्या दिवशीसुद्धा दिवसभर बघा राहत नाही ताईनो, त्यामुळे मी असे ठेवलेले आहेत. तर चला ताईनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ पाहता स्किप करत पण लाईक करायचा राहून जातं, तर थोडं लाईक करा ताईनो. तर चला व्हिडिओचं करते इथंच एंड. तर बाय बाय.